आज आपण माझ्या बहिणीच्या हातची गावच्या पद्धतीने गावरान 3 किलो तांदळाची बिर्याणी करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बासमती 3 किलो तांदूळ आहे, त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचे. धुवून एक अर्धा तास झाकून ठेवायचे.
2 चमचे मीठ टाकलेलं आहे.
आणि तेल किती घालते?
एक पली तेल. गरम पाण्यामध्ये आता आपण 2 किलो तांदूळ ॲड करायचे.
3 किलो आहे, 3 किलो.
3 किलो.
सारखा सारखा ढवळायचा नाही, नाही तर तांदूळ मुरतो. उकळी येताना खडे मसाले घालायचे.
80% भात शिजून घेतलेला आहे.
ही बिर्याणी आहे, इथे 2.5 किलो चिकन घेतलेलं आहे. 3 किलो तांदळाला 3 किलो चिकन घेतलं तरी पण चालतं, पण आम्ही इथे 2.5 किलो घेतलेलं आहे. 1 चमचा मीठ लावायचं. त्याच्यामध्ये 5 चमचे घरचा लाल मसाला,
अर्धा टाक.
चमचे हळद,
गावठी असेल तर कमी घ्यायची.
अर्धा किलो दही, अर्धा तास मॅरिनेट करून याला असं ठेवून द्यायचं. इथे 2 किलो कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, त्यांना असं चुरून घ्यायचं म्हणजे पटकन तो शिजला जातो. 2 किलो टोमॅटो कापून घेतलेले आहेत, पाव किलो आलं किसून घेतलेलं आहे आणि पाव किलो लसूण आहे, याची पेस्ट बनवायची. इथे बिर्याणीसाठी टोप गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 0.75 लिटर तेल घातलेलं आहे. मध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला नरम पडेपर्यंत याला परतून घ्यायचा.
ते ह्याला लागायला पाहिजे ना.
मोबाईलाच लागल ना तिथे.
कांदा चांगला नरम पडला की त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो नरम पडेपर्यंत परतून घ्यायचा.
झाकण ठेवल्यावर नरम होतो कांदा आणि टोमॅटो.
ते कांदा पण
आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट, थोडी मिरची घातलेली आहे वाटताना, म्हणजे थोडा तिखटपणा येण्यासाठी.
काकाला विचारलंय पहिले, 2 नाही तर 3 तरी लेट सांगा.
लसूणचा उग्र सुवास जाईपर्यंत याला परतून घ्यायचा.
चिकन मसाला हे टाकते.
50 ग्राम बिर्याणी मसाला, चिकन मसाला एक पॉकेट. आपल्याला करपतं वाटलं तर थोडा टोप आहे ना खाली उतरायचा. टाक.
तेच बरोबर टाकते.
त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण चिकनला लावलेलं आहे, भातामध्ये मीठ आहे, तो अंदाज घेऊन मीठ घालायचं आणि मसाल्यांमध्ये पण मीठ असतं, त्याच्यामध्ये चिकन घालायचं.
तो भात शेकायला पाहिजे होता ना.
चिकन हे 70% शिजवून घेतलेलं आहे. थोडंसं चिकन काढून घ्यायचं आहे वरून घालायसाठी.
टाक भात, टाक मध्ये, टाक मध्ये भात
त्याच्यामध्ये भात घालायचा.
टाक आता.
हे काढून ठेवलेलं चिकन घालायचं. पाणी सगळी टाक बाई,
सगळीकडे सगळीकडे पडू दे.
वर टाकशील तू मग.
नाही वरती नाही बाहेर टाकायचं, त्याला पुसून टाक.
त्याच्यावरती अजून एक भाताचा थर लावायचा. खाली ते 50 ग्रॅम बिर्याणी मसाला घालायचा.
बीट बीट लावायचे कोणाला.
थोडीशी कोथिंबीर घालायची.
हे काय.
बस झालं. वरून तूप घालायचं, एक 2 वाटी तूप घालायचं.
निकारे आहेत ना ते सर्व मागे असे वडून घ्यायचे आहेत आणि याच्यावरती आपल्याला टोप ठेवायचा आहे दम देण्यासाठी.
ते वैलातले निखारे काढ. वैलातले निखारे काढ, तो कधी खाली उतरते.
डायरेक्ट याच्यातच ठेवून दे.
काढू.
टोप खाली.
साईडने असे निकारे लावायचे.
टोपाचा आकार बघ केवढा आहे, तेवढा पाहिजे.
2 फडके घे,
डायरेक्ट याच्यातच ठेवून दे. टोप खाली.
साईडने असे निकारे लावायचे.
टोपाचा आकार बघ केवढा आहे, तेवढा पाहिजे.
टोप 2 फडके घे. हां, असा टोप उचलायचा आणि ह्या निकाऱ्यावर ठेवून द्यायचा. त्याला दम द्यायचा आहे आपल्याला, दम.
झाकण टाक.
वरती झाकण टाक. बघा साईडनी कसे निकारे लावलेले आहेत ते.
बाई, इकडे भिजत तिकडे.
त्याला दम द्यायचा आहे आपल्याला, दम.
झाकण टाक.
वरती झाकण टाक. बघा साईडनी कसे निकारे लावलेले आहेत ते.
बाई, इकडे भिजत तिकडे.
एक 20 मिनिटं ह्याला दम द्यायचा आहे. म्हणून वीस नाही निकारे ठेवायचे, फक्त आपली राखाडी आहे ना गरमवाली तीच ठेवायची आणि साईडने अशी निकारे ठेवायची. एक 20 मिनिटं याला दम देऊन झालेला आहे. बघू शकता तुम्ही झटपट आणि सुटसुटीत अशी आपली गावरान बिर्याणी तयार झालेली आहे. नक्की एकदा तुम्ही करून बघा. तिखट नाही, जास्त मसाले नाहीत, मोजक्याच मसाल्यांमध्ये ही गावच्या पद्धतीने बिर्याणी तयार झालेली आहे. आवडली तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.